सर्वांना सविनय क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, सालाबादाप्रमाणे स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष युथ रिपब्लिकन पक्षाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी दरवर्षी सहा डिसेंबर या दिवशी भीमसुमनांजली कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. त्याचे काही क्षणचित्र.
ठेवलेलं आहे ते सुद्धा त्यांचे कार्यकर्ते, नेतेगण, पदाधिकारी, त्यांचे चिरंजीव अनिकेत संसारे, बंधू सागर संसारे, अमित हिवरे, वाघमारे साहेब, सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला मंडळ, माझ्या भगिनी यांनी हे कार्य पुढं कसं का होईना पण नेण्याचा प्रयत्न चालू आहे, त्याबद्दल मी त्यांचं अगोदर अभिनंदन करतो. आणि आपण सर्वजण कृपया खाली बसून घ्या. तुमच्यापेक्षा तुमच्याजवळ लय भारी भारी कॅमेरे माहिती आहे मला. बसा खाली बसा. मी असं गाणं म्हणणार आहे की जे तुम्हाला युट्यूबवर पण दिसणार आहे. खाली बसा, खाली बसा, बसा बसा दादा बसा. भीमाचं नाव विचारा महूच्या श्रवणाला, आणि भीमाचं नाव विचारा साऱ्या भवनाला. भीमाचं नाव विचारा तुफानी पवनाला, आणि भीमाचं नाव विचारा ह्या चातुर्वर्णाला. भीमाचं नाव विचारा घटनेच्या पर्णाला, भीमाचं नाव विचारा काळ्या रामाच्या धरणाला. मग भीमाचं नाव विचारा अरे चंदनाच्या कर्णाला, आणि भीमाचं नाव विचारा तुम्ही आपल्या अंतःकरणाला.
आणि भीमाला विचारा तुम्ही आपल्या करणार.
पुन्हा गोविंदराव विठ्ठलरावजी बाबा म्हणतात, कोरड में बहुत देखे, ऐसा लीडर हो नहीं सकता. हेलो, कोरड में बहुत देखे, ऐसा लीडर हो नहीं सकता. डॉक्टर तो बहुत देखे, लेकिन विद्या का डॉक्टर हो नहीं सकता. नेक और ईमानदार लीडर हो नहीं सकता और इस जहां में दूसरा अम्बेडकर पैदा हो नहीं सकता.
और इस जहां में दूसरा अम्बेडकर पैदा हो नहीं सकता.
या ठिकाणी शांतता पाळणारे आता आले होते, बघितलं तुम्ही. यांना कोणीतरी सांगून शिकवून पाठवलेलं आहे, कारण.